केस वाढलेत बरं का. यांनी काय काल नुसता कट मारून दिला साईडनी, जा म्हणले घरी.
आईला किती दिवस सांगतो काय म्हणतात मला ते होय,
हा ना, बघा ना केस किती वाढलेत.
किती दिवस सांगतो मला तू आता ते पुढचे कटिंग दिवस तर.
मुलासारखं दिसलं पाहिजे चेहरा.
मग तू काय आता कवर मुलगा मुलगा समजतो मला काय का हा
असा ना पट्टी कट मारा माझा, असं बारीक करायचे खालून बरं का. खालून करतात ना बारीक,
तू जसं म्हणेन तसं करू.
असं खालून करा बारीक असे. दादा थांबा, आता कटिंग करू आपण जाऊ. हा कटिंग करू.
अरे दाद्याला उशीर होत असेल, तू दाद्याला
नाही नाही,
उशीर होतो ना लय.
का म्हणून जाग येतो मोकळा?
दाद्याला कोण नाही घरी,
असं कसं काय नाही, त्या जीव आहे का नाही काय?
एकटा आहे दाद्या.
पण त्या जीव तर त्या संग आहे ना. हा बिचारा काम करून आलाय परत तुझ्या बरोबर त्याला सोडून.
दाद्याने मटण खाल्लं, आता गेला की झोपणार दाद्या.
नव्हतं खायचं बरं का आज पण
दाद्याने लय खाल्लं म्हणा, भाकरी बरं का. तिथं अनलिमिटेड आहे ना बरं का.
पॅक
ऐका ना, भाकरी भाकरी त्यांनी किती खावत भाकरी, तीन भाकरी खाल्ल्यात चार बरं का.
तीन भाकरी लय झाले का जेवायला?
ऐका ना, भाजी रश्यावर रस्सा घेत होता.
तू कशाला जेवला यार, ते बोलून दाखवायला
आणि मला काही करते परेशान, कधी फोन लावते ना होईल पाच दहा मिनिटात.
चेहरा मसाज करायचा तुम्हाला काय,
माझ्याकडे पैसे बाबा
मारा टक्कल त्याचं.
ए यार तो हात लाव, ए यार थांब ना.
आणि मशीन डायरेक्ट सरळ दोन मिनिट.
डायरेक्ट टाकलंय माझं, काय नाही दुसरं
हा होय.
टक्कल आहे फक्त, उलटा वाजता वाढला तरी जमन.
नाही.
अरे अजून टकलं पडत का टकलं काय करतो?
वडा माझी झाली कटिंग. आता मला चेहरा मसाज करायचा होता, उद्या परवा दिवशी करेन मी. दाद्या करतोय टक्कल. दाद्या चांगलं टक्कल कर.
कुठे केस आहेत ना माझे
अरे केस बिस बांधले पाडून छाप मध्ये राहायचं का लग्न होत तर तू असं टकलं केलं झालं होय.
लग्न झालं ना त्याचं. काय
नेपाळी पोरगी पटवली ना त्याने,
हो सांगितलं नाही तुला मामा झालं
नेपाळी पोरगी आणली नेपाळी.
अजून बाबा.
केस, मानव गेले केस आहेत माझं.
पटकन आले तर फोडावं लागेल संध्याकाळी.
करणार नाही तुम्हाला, सरळ केस होतील पण खर्च आहे का एकदम असे यांच्या केसासारखे जुडे केस सरळ
ते कुठं गावाला मिळतो बरं का डायरेक्ट टोपच.
टोप मग त्याला तुम्हाला हे दरवेळेस टकला आणून ते टोप टोप भेटतो दहा बारा हजार रुपये.
हा.
मग काय तुला स्वस्त आहे काय? पण हे ओरिजिनल केस सरळ होते ना.
मला अक्षरची चालली का?
नाही, तिकडे एवढ्याच भेटतो.
दे पोराला पाडून. ओय!
टोप करू टोप.
नाही, दोघच होते.
त्यांची गाडी मोर गेली, ही दुसरीची गाडी.
असं होय, मी यांना जावं.
मसाज असं काय करावं लागतं मग?
मसाज म्हणजे चंदन मसाज असतं.
दररोज करणार ना तर असं कर सांगत होतो.
चेहरा एकदम मुलायम होतो असा म्हणजे.
मला काय करा चेहरा.
चल रे, चल.
हा, चेहरा सॉफ्ट होतो सॉफ्ट. चल दादा, आता येऊ झालाय.
तुझ्यापेक्षा जास्त लवकर आला माझा.
हम्म.
भारी दिसायला लागला का दादा तो?
हम्म.
हँडसम दिसायला लागला.
चल बस, चल चल.
फक्त तेल लावायचं डोक्याला मस्त पैकी.
कशाला का देतो?
उरक आता.
चाललो आता मी.
मम्मी, पप्पा, मी मम्मीची किती छान बांग काढते बघा.
कर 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 कर. घरी आलोत जेवण फिवण करून. आता फुल जेवलोत आज. लय मटण खाल्लंय दाद्यानं तर लय खाल्लं मटण. मी कमी खाल्लं थोडं. तो बघितला असेल व्हिडिओ मध्ये. त्याला लय आवडलं आजचं, पण भाजीच नाही आवडली म्हणतो तो.
वाढ नव्हतं का बरं एवढी?
नव्हते ना
काय ते नाही नव्हतं.
दिसत आहे सायकलला.
हा.
सगळं मटेरियल येईन का बशीत सायकलला. कटिंग केली मी येता येतानी. त्यात व्हेज बिर्याणी आणली ती काट रे. व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी
तिथं टाकलं.
काढा मी नंतर.
पिल्या व्हेज इकडे रे बाबू.
टकली होईल माझी. हा.
तर लाईक शेअर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. उद्या भेटूया पुन्हा.
असं होतं.
चला, बाय बाय.